नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग या प्रॉपर्टीबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली बकोरी या ठिकाणी आहे. बकोरी या ठिकाणी मेन रोड पासून अगदी जवळ असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. चला तर मग या प्रॉपर्टीबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. या प्लॉटकडे जाण्यासाठी हा आपणाला समोरील बाजूचा 18 फुटी रस्ता दिलेला आहे. प्लॉटच्या आजूबाजूचा एरिया सुद्धा डेव्हलप झालेला आहे. आता आपण या प्लॉट ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपणाला हा असा 1 गुंठ्याचा ओपन प्लॉट मिळणार आहे. पूर्व पश्चिम दिशा असलेला हा असा 1 गुंठ्याचा ओपन प्लॉट आहे. बकोरी या ठिकाणी मेन रोड पासून अगदी जवळ असलेला हा आपला ओपन प्लॉट आहे. प्लॉटला समोरील बाजूस आपणाला 18 फुटी रस्ता मिळणार आहे. मगरवस्ती बकोरी या ठिकाणी हा आपला प्लॉट आहे. या प्लॉटची किंमत ही 13 लाख रुपये आहे. ही किंमत निगोशिएबल किंमत असेल. मगरवस्ती बकोरी या ठिकाणी हा आपला प्लॉट आहे. या प्लॉटबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.